परंतु अद्याप कोणी काही त्याच्यावरती प्रतिक्रिया दिलेली नाही वरिष्ठांनी मी इथल्या स्थानिक नेत्याबद्दल किंवा रनिंग आमदारांबद्दल नाही बोलू शंभर टक्के कोणी पण नाराज राहणार ना काही काळ आपल्याला त्याच्या निवडणुकीमध्ये टेन्शन येतच ना की बाबा हे वोट कचरा म्हणून उमेदवार कसा दिला कारण वोट कटच होणार आहे परंतु आमच्या मतदारसंघामध्ये ते जे वोट कट होणार आहे ते माझं वोट कमी नाही कट नाही होणार माझ्या पक्षाचं नाही होणार जे कायमस्वरूपी आमच्याबद्दल अलर्जी असणारे लोक तेवढ्यांचाच कट होणार त्याच्यामुळे त्या चिन्हाची मला इथं भीतीच वाटत बरं कसलं आहे पाच वर्षामध्ये अति प्रचंड पैसा कमावलाय त्याची आलेली ही मस्ती आहे आणि मस्तीची भाषा आहे बाकी काय पाच वर्षापूर्वी तुम्ही कुणाच्या पाया पडत होता हे बहुतेक सगळ्या लोकांना माहिती आहे नमस्कार मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे मी आता या आपल्या आपल्यासोबत सुरेश अना धस आहेत इथं महायुतीमध्येच दोन उमेदवार अधिकृत आहेत आणि अनधिकृत आहेत म्हणजे अपक्ष आहेत तर याच्यामध्ये झालंय असं की अधिकृत भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सुरेश धस आपल्या सोबत आहेत त्यांना अधिकृत उमेदवार मिळण्याच्या नंतर आणि त्याच्यानंतर एबी फॉर्म दुसऱ्या पक्षाकडे आला त्याच्यानंतरची लढाई महाराष्ट्रामध्ये दोनच अशी लढाई होती अण्णा महाराष्ट्रामध्ये दोनच अशी लढाई होती दुसऱ्या कोणत्या ठिकाणी आहे का नाही मला माहिती मुंबई मुंबई हा मुंबई मलिक साहेब मलिक साहेब असेल मला माहिती नाही परंतु इथे मात्र आहे जे आहे त्याला आम्ही फेस करतोय कारण इथे जो आमच्या मित्र पक्षाच्या उमेदवार आणि मित्र पक्ष आहे त्यांची फारशी ताकद नाही आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला त्याची काही चिंता आता वाटत नाही परंतु चर्चा अशी आहे की एकदा अधिकृत उमेदवार मिळाल्याच्या नंतर एका माणसाला आणि महायुतीमध्ये ज्या ठिकाणी एक उमेदवार आहे त्या ठिकाणी दुसरा अचानक दिला जातो याच्यामध्ये पाठीमागं म्हणजे उमेदवार आहेत का काही षडयंत्र आहे काय वाटतं तुम्हाला याच्यावरती मी अगोदर बोललेलो आहे परंतु अद्याप कोणी काही त्याच्यावरती प्रतिक्रिया दिलेली नाही वरिष्ठांनी मी इथल्या स्थानिक नेत्याबद्दल किंवा रनिंग आमदारांबद्दल नाही बोलू त्या पक्षाच्या वरिष्ठांनी अजून माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही किंवा मला उलट बोललेलं नाही जर त्यांनी मला उलट बोलले तर मग तिथून पुढे मी बोलले बरं अचानक दिला ए बी फॉर्म मिळाला याच्याबद्दल तुम्ही नाराज आहात शंभर टक्के कोणी पण नाराज राहणार ना काही काळ आपल्याला त्याच्या निवडणुकीमध्ये टेन्शन येतच ना की बाबा हे वोट कचरा म्हणून उमेदवार कसा दिला कारण वोट कटच होणार आहे थोडंफार परंतु आमच्या मतदारसंघामध्ये ते जे वोट कट होणार आहे ते वोट कमी नाही कट नाही होणार माझ्या पक्षाचं नाही होणार जे कायमस्वरूपी आमच्याबद्दल अलर्जी असणारे लोक आहेत तेवढ्यांचाच कट होणार त्याच्यामुळे त्या चिन्हाची मला इथं भीतीच वाटत बरं ज्या दिवशी फॉर्म भरला लढाई नंतर होते प्रचार सुरू होतो ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशी सुरू झाली लढाई की आता मी खोडावर गाव घालीन अशी भाषा राजकारणात असताना ही राजकीय भाषा एक की नेमकं काय कसलं वैर आहे पाच वर्षामध्ये अति प्रचंड पैसा कमावलाय त्याची आलेली ही मस्ती आहे आणि मस्तीची भाषा आहे बाकी काय पाच वर्षापूर्वी तुम्ही कोणाच्या पाया पडत होता हे बहुतेक सगळ्या लोकांना माहिती आहे पण पाच वर्षात तुमच्याकडं माल जास्त झालेला आहे माल जास्त झालाय तर तो, तो माल आता बाहेर काढा थोडासा आणि जरी माल बाहेर काढला तरी सर्वाधिक मत मलाच पाडणार मी एका ठिकाणी बोलले होते की मला आमदार करा मी डुकरांचा बंदोबस्त करतो ते म्हणले डुकरांचा बंदोबस्त केल्याने विकास होत नाही तुम्ही डुकर सांभाळा मी विधानसभेत जातो अरे बाबा तुम्ही विधानसभेत नाही आता भविष्यात जिल्हा परिषदेत सुद्धा जाणार नाही विधानसभेचा राग तुमचं जे वागणं आहे यांचं ज्या पद्धतीने हे वागले तेवीस तारखेला कळल डुकर सांभाळा डोकं सांभाळा नाही डुकरांचा बंदोबस्त कसा मी माझ्या सोशल मीडियावर डिक्लेअर केलाय ना तो पिंजरा कसा बनवलाय ऑस्ट्रेलियाच्या यांना काय माहिती हे खाली लोकात गेलेलंच नाही लोक आमच्या मतदारसंघातले म्हणतायत आम्ही शेती करायचं सोडून द्यावं का इथपर्यंत माणसं लोक आणि हे म्हणते डोकं सांभाळा अरे डुकर कुठं सांभाळत असतात का तो चेष्टेचा नाही गंभीर विषय गंभीर विषय तो चेष्टेचा नाही यांना माहितच नाही ह्यांचं विमान अजून लँड व्हायचंय तेवीस तारखेला इतकं बेकार लँड होईल की ह्यांचे खालचे जे गोल गुटगुटी ते असते ना चाक बिक सगळं मोडलेलं असल गळून नाही पाडणार मोडून तोडून जाणार आहे बरं तिन्ही तालुक्यात प्रचार सुरू आहे सगळीकडे प्रतिसाद तुम्हाला भेटतो हे दिसतंय तुमचं आता विधानसभेच्या नंतर ज्यावेळेस तुम्ही आमदार होताल त्यावेळेस काय म्हणजे विजन आहे आणि मला एक प्रश्न असा पडतो आपल्या तालुक्यात बऱ्याच दिवसाचा ता कारखाना बंद आहे तर कारखान्याबद्दल तुमचं काय होणार आहे का म्हणजे कारवाई करणार अठरा तारखेला कारखान्याच्या बद्दल बोलत आज बोलणार नाही काही कागदपत्र माझ्या हाती यायचे राहिलेले ते आल्याच्या नंतर अठरा तारखेला मी बोलेल बर पाच दिवसा मधन आले विकास काय करणार जनतेला आव्हान काय करणार आमच्या माध्यमातून विकास काय नाही सुरुवातीला पाण्याचा प्रश्न सोडवणार जवळपास सव्वा दोन ते अडीच टी एम सी पाणी आष्टीला मीच आणलय दोन योजनांच्या द्वारे सीना एकरी योजना आहे मीच केली आणि खुंट्या योजना सुद्धा मीच केलेली आता काम चालू आहे एक पॉईंट अडुसष्ट टी एम सी च भविष्यात आणखी चार टी एम सी पाणी वाढवायचं आणि पश्चिम खोऱ्याचं जे पाणी आता तुटीच्या खोऱ्यामध्ये म्हणजे जायकवाडीत येणार आहे त्यातलं काही पाणी ते, ते, का ते प्रत्यक्षात किती टी एम सी आम्हाला मिळेल ते पाहून पाटोदा आणि शिरूर ह्या दोन तालुक्यामध्ये आणायचं आणि त्याच्या माध्यमातून ते, ते दोन्ही तालुके जे आहेत ते पाणीदार करायचे पाण्याचे करायचे असं माझं व्हिजन आहे आणि पाणी आल्याच्या नंतर एम आय डी सीचं आष्टीचं जे सर्वेक्षण झालेलं आहे ते माझ्याच पत्रावर आता टेंडर निघालेलं आहे एमआयडीसी सुद्धा आम्ही लवकरात लवकर करू आमदार अन्ना झाल्याच्या नंतर कारखान्याचा प्रश्न सुटेल एवढी आशा बाळगू शकतो लोक एक हजार एक टक्का